पाणी म्हणावं, हे बघा, फुल पाणी झालेलं आहे. आमच्या गावकऱ्यांना इकडून तिकडं, तिकडून इकडे येता येत नाहीये. हे बघा, हे आमचं गाव आहे. कसं यावं, कसं जावं सांगा पावसाने. किती अवघड झालंय. हा?
अजून वाढलं की 4 फूट पाणी.
हे बघा, खूप पूर आलेला आहे आमच्या इकडे बी. भरपूर पाऊस झालाय. जर असाच पाऊस
गावकरी बंधू भगिनींनो, या ठिकाणी सुरतगावमधील झोपडपट्टीसाठी येण्या जाण्यासाठी केलेला पूल हा पाण्याखाली गेला आहे आणि पाण्याचा वाढता दाब चालू आहे, पाणी वाढत आहे. तरी झोपडपट्टीतील सर्व ग्रामस्थांना, सर्व पालकमित्र व सर्व महिलांना या ठिकाणी मी यूट्यूब चॅनलच्या वतीनं मी या ठिकाणी आवाहन करतो की आपण या ठिकाणी या पुलावरून येण्या जाण्याचा जो रस्ता आहे तो टाळावा आणि पिंपळ्याला जाणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणी आपण येणं जाणं ठेवावं. या ठिकाणी काय अनुचित प्रकार घडू नये यासाठी आपण त्याची दक्षता घ्यावी आणि छोट्या मुलांना या ठिकाणी या पुलावरून आणू नये. खरंच पाण्याचा या ठिकाणी दाब वाढत आहे. तरी सर्व ग्रामस्थांना हात जोडून विनंती आहे, आपण या पुलावरून येणं जाणं टाळून पिंपळाहून जाणारा जो रस्ता आहे या ठिकाणी आपण तिथून दळणवळण जे काय असेल त्या तुमचे वाहतूक ठेवावी, एवढीच नम्रतेची विनंती करतो. नमस्कार.
तर हे बघा, बघू शकता, आता एवढं इथं पाणी आहे. कसं जायचं?
येत नाही का?
हा, येतंय का?
पुढे उभा राहून काढा की जरा.
<laughs> वरदारा.
माझा कशाला?
कुणाचा काढायचा वर?
तुम्हा दोघाचा.
झोपडपट्टीवर पाण्यामुळे यायला जायला येते का आता?
बरं, तेच बघा राव.
हा.
मी तर पुलावरून जाणार आहोत.
पुलावरून जाणार.
खरं जाऊ, इकडून जाऊ नका.
ठीक आहे.
पाणी अचानक वाढतंय.
तुम्ही थांबला म्हणून मी आलो म्हणलं. हो सुनाबाई, तुम्ही थांबाय तिकडे.
कुठं? <laughs> नका रे बाबा, मला भ्या वाटतंय.
पाणी लय वाढले पाणी.
जाऊ द्या काय वाहून मी, होय?
पाणी वाढलं हो.
हा, मग.
पाणी आणि येणाऱ्या सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी या परिस्थितीला तोंड द्यावं लागत आहे. तर या ठिकाणी मी एकच या ठिकाणी सांगतो, जेवढ्या लवकरात लवकर पाऊस कमी होईल तेवढं हो आणि शेतकऱ्यांसाठी खरं तर म्हणलं तर हा पाऊस
खूप नुकसानाची बाब आहे म्हणजे, हो.
बहुत म्हणजे बहुत म्हणजे बहुत या ठिकाणी पाऊस चालू आहे.
बघू शकता, आता काय करावं सांगा.
शेतकरी सुरतगावचा या ठिकाणी हवालदिल झालेला आहे. सर्व पिकं पाण्याखाली या ठिकाणी शेतीमधील आहेत, त्या ठिकाणी त्यांना काढणी म्हणा, सोयाबीन काढणी, आणि रास करण्यासाठी तर भरपूर टाईम आहे. सध्या पीकच पाण्याखाली आहे, तर रास करण्याचा काय प्रश्नच येत नाही. तर लवकरात लवकर पाऊस कमी होईल या अपेक्षा आम्ही धरतो या ठिकाणी आणि शेतकऱ्यांची कामं या ठिकाणी सुरळीत होण्यासाठी मदत हो हीच आमची या ठिकाणी <clears throat> इच्छा व्यक्त करत आहोत.
हे बघा, गावकऱ्यांचं इकडे इकडून तिकडं, तिकडून इकडे येणं जाणं सुद्धा खूप अवघड होऊन बसले. ओढ्याच्या पलीकडच्या साईडच्या लोकांचं किती अवघड आहे सांगा. बघा, इथं बघू शकता, बघा किती पाणी व्हायले. हे बघा, इथवर पाणी आहे. हा, बर बर.
हा. पाणी बघायला आला, पाणी.
पाणी बघा आला हो, बर बर, बघा बघा. जरा लांब उभा फोटो काढा, पाणी वाढेल.
पाणी अचानकच वाढाले.
सोडलंय ना?
बघा, लांब उभा राहून व्हिडिओ काढा असं सांगत आहेत, म्हणजे याचा अर्थ आणखीन पाणी वाढणार आहे. या असल्या असल्या ओल्या दुष्काळापेक्षा कोरडा दुष्काळ बरा.
<laughs>
हा.
सांगा असं पण.
सांगा सांगा की.
आज सुरतगावची परिस्थिती अशी आहे. सुरतगावचा छोटा पूल, तुळजापूर सोलापूर हायवे लगतचा छोटा पूल पाण्याखाली गेलेला आहे आणि झोपडपट्टीवरील येण्या जाणाऱ्या सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी येण्या जाण्याची सोय होत नाही. त्यामुळं त्यांनी पिंपळ्या रोडला, पिंपळ्याला जाणारा जी रोड आहे त्या ठिकाणावर त्यांची वाहतूक चालू आहे. तर त्यांचं दळणवळण अतिशय धोक्याखाली आहे. तरी येण्या जाण्याची परिस्थिती, शाळेला येणाऱ्या जाणाऱ्या पूर्ण विद्यार्थ्याची सोय या ठिकाणी गैरसोय होत आहे. तरी जोपर्यंत पाऊस उघडत नाही तोपर्यंत ही परिस्थिती या ठिकाणी अशीच राहणार आहे.
पाणी म्हणावं, हे बघा, फुल पाणी झालेलं आहे. आमच्या गावकऱ्यांना इकडून तिकडं, तिकडून इकडे येता येत नाहीये. हे बघा, हे आमचं गाव आहे. कसं यावं, कसं जावं सांगा या पावसाने. किती अवघड झालंय. हा.
अजून वाढलं की 4 फूट पाणी.
हे बघा, खूप पूर आलेला आहे आमच्या इकडे बी. भरपूर पाऊस झालाय. जर असाच पाऊस. हे बघा आमच्या गावाची अवस्था.
तुम्ही कडे कुठं त्या कडापर्यंत पाणी दिसते.
हे बघा किती पाणी आहे.
जबरदस्त पाणी.
हा. बघा काय मस्त दोन्ही जोडी. या वर्षीच लग्न झालं यांचं. गेला एक महिना झाला फक्त लग्न झालंय. बघा काय मस्त एन्जॉय करायला आले ती बघा. मग कसं वाटतंय पाण्यात येऊन इथं? वा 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 वा, छान छान छान, भारी आनंद हा?
थंड पाणी आहे, मस्त वातावरण आहे, मौसम किती छान झालेलं आहे बघा सगळ्यांनी.
हा. वा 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 वा.
हे न्यू कपल आहे, आहेत आम्ही.
आणि मग कसं वाटतंय, एक महिना झाला तुमच्या लग्नाला, कसं वाटतंय? कसं?
पहिलं लग्न, पहिली बायको, पहिला पाऊस.
वा वा, छान छान. पहिलं लग्न. हळूहळू हळू, सावरा सावरा, आयुष्य काढायचं आपल्याला. मस्त मस्त मस्त. मग पहिले आता पहिला पाऊस कसा आहे सांगा बरं, कसा वाटला?
रोमॅन्टिक पाऊस आहे एकदम.
रोमॅन्टिक का? बघा बघा, लोकांसाठी किती पाऊस, लोक काय म्हणाल ते किती पाऊस पडाला, यांच्यासाठी रोमॅन्टिक पाऊस झाला बघा. छान छान. एखादं नाव घ्या बरं, चला एकमेकांनी एकमेकासाठी. हा, अहो का आत्ता काय करावं? हा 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 हा.
भाजी भाजी मेथीची, सोनारे माझी प्रीती.
अगो बाई, छान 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 छान. तुमची माया अशीच राहू द्या.
हा आहे सुरतगाव येथील ओढा, पिंपळ्या रोडवर आहे. 2 दिवस झाले मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे अति प्रमाणात वाहत आहे.
भरपूर मोठा पाऊस आहे खरंच.
आहे आमचा सुरतगावचा ओढा. सुरतगाव पिंपळा या रोडवर आहे. रात 2 दिवस झाला अति मुसळधार पावसामुळे भरून दुथडी वाहत आहे.
Welcome to my YouTube channel. हे बघा.
काय?
हा, सांगा.